नाही काय होतं, पाठीमागं म्हणजे 12 वाजता यायचं आणि 3 वाजता पळायचं. सोपंच असतं, सोपं. पाठीमागच्या पाठी कोणी डिस्टर्ब करत नाही. ठीक. मित्रांनो, आता प्रश्न आला की देशी गाईचंच का? कारण आपण सोलापूर जिल्ह्यात आहोत आणि सोलापूर जिल्ह्यात देशी गाईपेक्षा विदेशी गाई जास्त असतात. मग सर तुमच्या मनात येईल का देशी गाईचंच का, जर्सी होलस्टीन का नाही? हा एक मार्मिक प्रश्न इथे विचारण्याची संभावना नक्कीच आहे. याला कारण असं आहे की आपल्याला गाईचंच शेण पाहिजे आणि जर्सी होलस्टीन गाय नव्हे, तो एक खतरनाक वेगळाच प्राणी आहे. आता असं म्हटल्यावर सगळे कृषी विद्यापीठात डोळे एवढे मोठे होतात, हे काय बोलता ते, तो काय गाय नाही? खुला आव्हान आहे कृषी विद्यापीठांना, खुला आव्हान, खुला चॅलेंज आहे कृषी विश्वविद्यालय. सिद्ध करे जर्सी होलस्टीन गाय, सिद्ध करे. मित्रांनो, जर्सी होलस्टीन गाय नाही आहे, तो एक वेगळा खतरनाक प्राणी आहे. आपण त्याचा इतिहास बघू. 2 लाख वर्षाआधी, 2 लाख वर्षाआधी आपली देशी गाय आणि जर्सी होलस्टीन याचा पूर्वज एकच होता. 2 लाख वर्षाआधी आपली गावरानी गाय आणि जर्सी होलस्टीन यांचा पूर्वज एकच होता, त्याचं नाव होतं बॉस जनरा. बॉस जनरा. त्या 2 लाख वर्षामध्ये असे काही अद्भुत घटनाक्रम झाले, असे काही पर्यावरणीय अकस्मात बदल झाले शक्यता एखादी उल्का पडली असेल, व्होल्कॅनोज म्हणजे ज्वालामुखी फाटलेला असेल, ज्वालामुखीतून प्रचंड राख आणि ग्रीन हाऊस गॅसेस हवेमध्ये गेलेले असतील, कदाचित हवामान बदल झाला असेल. या सगळ्या कारणामुळं हा जो बॉस जनरा आहे, जे मूळ पुरुष आहे, मूळ जनावर आहे, मूळ जे प्राणी आहे यांचा दोघांचा, त्याच्या अंतर्गत शरीरांतर्गत पेशीमध्ये जो DNA असतो त्याच्यामध्ये अंतर्गत बदलाव झाले, ज्याला इंटरनल म्युटेशन म्हणतात, इंटरनल सेग्रिगेशन म्हणतात. आणि ते बदल होता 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 अनुवंशिक बदल झाले आणि मग हा बॉस जनरा स्प्लिट झाला, म्हणजे हा विभाजित झाला आणि त्याच्या 3 शाखा निघाल्या. 2 लाख साल आधी त्याच्या 3 शाखा निघाला. पहिली म्हणजे बॉस इंडिकस, आपली देशी गाय. बॉस टॉरस म्हणजे जर्सी होलस्टीन, आणि हा याक, याक नावाचा प्राणी ही तिसरी शाखा आहे, जो आजही सिक्कीम, भूतान, नेपाळ आणि तुमच्या तराई क्षेत्र, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंडमध्ये आपल्या बैलासारखा काम करतो. 2 लाख वर्षाआधी आपली देशी गाय आणि विदेशी गाय या दोघांचा मूळ जो प्राणी आहे तो एकच होता. काही पर्यावरणीय बदलामुळे त्यांच्यात अंतर्गत बदलाव झाले, इंटरनल सेग्रिगेशन झालं, इंटरनल म्युटेशन झालं, बाह्य म्युटेशनसुद्धा झालं. त्याच्यामुळं त्यांचे जे जीन कोड आहे, म्हणजे जनुकांची जी एक विशिष्ट अनुक्रमांक होता तो बदलला, त्याच्यामुळं आनुवंशिक गुणधर्म बदलले आणि त्या बदलामधून 3 शाखा निघाल्या. पहिली शाखा बॉस इंडिकस म्हणजे आपली देशी गाय, दुसरी शाखा बॉस टॉरस म्हणजे जर्सी होलस्टीन आणि तिसरी शाखा म्हणजे याक नावाचा. आणि मित्रांनो, या 2 लाख वर्षामध्ये या दोघांच्या गुणधर्मामध्ये सातत्यानं एवढे बदल झाले, एवढे बदल झाले, एवढे बदल झाले की आज हा बॉस इंडिकस म्हणजे भारतीय गाय हा वेगळा प्राणी आहे आणि जर्सी होलस्टीन वेगळा प्राणी आहे. काहीही साम्यता नाही, कोणतीही साम्यता नाही. लक्षात. जसं मी उदाहरण देतो, काही लाख वर्षाआधी मानव माकडापासून विकसित आणि या काही लाख वर्षामध्ये मानवामध्ये आणि माकडाच्या गुणधर्मामध्ये एवढे बदल झाले, एवढे बदल झाले, त्याची शेपटी गळून पडली, त्या सगळे एवढे बदल झाले, एवढे बदल झाले की आज माकड वेगळा प्राणी आहे आणि मानव, माकडाला कोणी मानव म्हणत नाही आणि मानवाला कोणी माकड म्हणत. हां, माकडासारखा वागला तर त्याला माकड जरूर म्हणतील, पण तो मुळात माकड नाही, तो वेगळा प्राणी. तसं 2 लाख वर्षांच्या दरम्यान त्यांच्या अनुवंशिक गुणधर्मामध्ये एवढे बदल झालेत की आज हा बॉस इंडिकस म्हणजे आपला देशी गाय वेगळा प्राणी आहे आणि जर्सी होल्स्टीन वेगळा प्राणी, काहीही साम्यता नाही, काही साम्यता नाही. मित्रांनो, आपली ही बॉस इंडिकस म्हणजे देशी गाय, याचं कुळ आहे झेबू. आपली देशी गाय हा झेबू कुळातला प्राणी आहे. कुळ म्हणजे कुटुंब, झेबू कुळातला तो प्राणी आहे. आणि झेबू कुळाचे एकंदर 21 लक्षण आहे. आणि तुम्हाला गंमत सांगतो की झेबू कुळाचे एकूण 21 लक्षण आहेत, म्हणजे गावरानी गाईचे एकूण 21 लक्षण आहे आणि या 21 पैकी एकही लक्षण जर्सी होल्स्टीनमध्ये नाही. लक्षात ठेवा, म्हणजे गाईच्या 21 लक्षणापैकी जर एकही लक्षण जर्सी होल्स्टीनमध्ये नाही तर जर्सी होल्स्टीनला काय म्हणता येईल का? म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. याला तुम्ही काय म्हणता? पेन. मी याला टेबल म्हणतो, तुम्ही मानाल का? नाही, कारण पेनाचं लक्षण वेगळं आहे आणि टेबलाचं वेगळं आहे, है ना. तसं जर बॉस टॉरस म्हणजे जर्सी होल्स्टीनचं लक्षण वेगळं आहेत, गाईचे लक्षण वेगळे आहेत, गाईचं एकही लक्षण जर्सी होल्स्टीनमध्ये नाही, त्याला गाय म्हणता येईल का? नाही म्हणता येईल, कारण तो वेगळा प्राणी आहे. आपण तपासून बघूया, एक एक लक्षण तपासून बघूया. गाईचं पहिलं लक्ष, पहिल्या चेंडू तुमची विकेट पडते. बघा आता, ज्या गाईला वशिंड आहे, खोंड आहे, तीच गाय, याला तुम्ही काय म्हणता? हंप, वशिंड. ज्या गाईला वशिंड आहे तीच गाय. ज्यांच्याकडे जर्सी होल्स्टीन आहे, संध्याकाळी घरी जावं, वरून हात फिरवावा, सपाट भूप्रदेश.
म्हणजे गाय नाही, पहिल्या चेंडू तुमची विकेट पडली. दुसरं लक्षण, ज्या गाईला गळ्याची पोळी आहे, गलकमल आहे, ती गाय काय म्हणता तुम्ही गळ्याच्या पोळीला? हा, पोळ. ज्या गाईला पोळी आहे तीच गाय. जर्सी होल्स्टीनला पोळी, लक्षात ठेवा. अहो गायच नाही तर असणार कशी हो, असणार कशी? गाय सिंहकटी असते, लॉयन शेप, समोर मोठी आणि पाठी मागे छोटी. जर्सी होल्स्टीन ठीक उलटी आहे, समोर लहान आहे आणि पाठीमागे हिमालय पर्वत आहे. एकही लक्षण नाही, एकही लक्षण नाही. चॅलेंज आहे, सिद्ध करावं कृषी विद्यापीठांनी की जर्सी होल्स्टीन गाय आहे. चॅलेंज आहे. देशी गायच्या प्रत्येक जातीच्या गाईचं शिंगाचा आकार वेगवेगळा असतो. जेवढ्या जाती तेवढे शिंगाचे प्रकार. 100% जर्सी होल्स्टीनला शिंग नसतेच, संकरितला असते, तीच छोटं असते. नंबर 5, देशी गाईचं आतडी जर्सी होल्स्टीनच्या 1.5 पट लांब असते आणि ज्या जीवाणूंच्या प्रजाती देशी गाईच्या आतडीत आहेत त्या त्यामध्ये नसतात, वेगळ्याच प्रजाती असतात. देशी गायच्या शेणामध्ये 1 ग्रॅम शेणामध्ये 300 कोटी जीवाणू कमीत कमी उपयुक्त, beneficial effective micro organism, 3000 million to 5000 million within 1 gram of the desi cow dung. Jersey होल्स्टीनच्या 1 gram शेणामध्ये 70 लाखाच्या वर काउंट मला मिळाला नाही आणि मॅक्झिमम the pathogenic bacteria, मग जास्तीत जास्त त्यामध्ये रोगाणू असतात. अनेक बदल, एकही लक्षण नाही, एकही लक्षण नाही लक्षात. देशी गायचे चमडी अत्यंत संवेदनशील असते, हायली सेन्सिटिव्ह. गाईच्या पाठीवर एक माशी बसली तर अख्खं शरीर काय होते? तुम्ही बोट जरी लावलं तरी अख्खं शरीर हलते. जर्सी होल्स्टीनच्या पाठीवर 1 लाख माश्या बसल्या, हिंदुस्थानच्या सगळ्या माश्या येऊन बसल्या तरी काही होत नाही, कारण संवेदनशीलता अजिबात नाही, अजिबात, no sensitive at all, nothing. गावरानी गाईचं वासरू मेलं तो 2 दिवस खात नाही, रडते. जर्सी होल्स्टीनचं वासरू मेलं दुप्पट खाते, दुप्पट खाते, दुप्पट खाते. एकही लक्षण नाही, एकही लक्षण नाही.
गावरानी गायीच्या डोळ्यात आपले डोळे घाला. अरे माझी स्वतःची सख्खी आई अप्रतिम अमर्याद वात्सल्यानं माझ्याकडे बघते आहे, ममतेनं बघते आहे. अगाध स्नेह, अगाध स्नेह. जर्सी होल्स्टीनच्या डोळ्यात डोळ घाला, अरे राक्षसीने खायला उठते. अजिबात माया नाही, ममता नाही, स्नेह नाही, वात्सल्य नाही, काहीही नाही, काही प्राणीच नाही ना. स्वच्छ जागा असेल तर देशी गाय बसेल, नाही तर उभी राहील रात्रभर. स्वच्छ जागा असेल तर देशी गाय बसेल, नाही तर रात्रभर उभी राहील. जर्सी होल्स्टीन कुठेही बसते, कुठेही खाते, कारण तिला काही स्वच्छतेचा नाही. म्हणजे जे गुणधर्म असावेत ते देशी गाईमध्ये आहे आणि जे गुणधर्म नसावेत ते कुठे आहे? जर्सी होल्स्टीनमध्ये आहे. मित्रांनो, जर्सी होल्स्टीनचं शेण गोमूत्र मी तपासलं, देशी गाईचं शेणमूत्रापासून जीवामृत बनवलं, जर्सी होल्स्टीनच्या गाईच्या शेणापासून जर्सी होल्स्टीन बनवलं आणि मला जर्सी होल्स्टीनच्या जीवामृताचे परिणाम मिळाले नाहीत, कारण ते त्यात गुणधर्म नाही. देशी गायचं शेण जमिनीवर पडलं आणि वाळलं तर त्याची गोवरी बनते. जर्सी होल्स्टीनचं शेण इतकं पतलं असतं की ते जमिनीमध्ये झिरतं, गोवरी बनत नाही. देशी गायचा वाळलेले गौरी जेवढ्या वजनाची असेल तेवढीच त्याची राख मिळते, तेवढीच एक्झॅक्ट. जर्सी होल्स्टीनची गौरीच बनत नाही तर वाळण्याचा प्रश्नच नाही. हे सूर्यप्रकाशासोबत अतिनील किरण येतात, सोबतच काही गॅमा किरणासारखे रेडिएशन्स येतात, विकिरण असतात. त्याचा घातक परिणाम आपल्या जीव जमीन पाणी पर्यावरण होतो. देशी गायच्या शेणाने सारवलेल्या जमिनीवर ते शोषून घेतल्या जातात आणि रिफ्लेक्शनमध्ये ते आपल्या मानवाच्या अंगावर पडत नाही. अद्भुत क्षमता आहे, अद्भुत क्षमता, अद्भुत क्षमता. देशी गाईचं दूध अमृत आहे, अमृत, अमृत. टीबी असला, कॅन्सर असला, कोणतीही बिमारी असो, देशी गायचं दूध जर तुम्ही झोपताना पिलात तर प्रतिकारशक्ती वेगानं वाढते. ज्या घरी देशी गायचं अस्तित्व आहे ते घर कसं भरलेलं वाटतं, संपन्न वाटतं, शांत वाटतं, आध्यात्मिक वाटतं, कसं अगदी खास वाटतं. आणि जिथं जर्सी होल्स्टीन आहे असं वाटतं की तुरुंगात आहो का कुठं आहो, पण धर्मशाळेत आहो.
आणि म्हणून मित्रांनो, जर जाहीरपणे मी सांगतो आहे की जर्सी होलस्टीनच्यामध्ये देशी गायचं एकही लक्षण नाही, तुम्हाला काय अधिकार हो तिला गाय म्हणण्याचा? काय अधिकार आहे तुम्हाला? ती गाय नाही तर वेगळा खतरनाक प्राणी आहे. नंबर 1. नंबर 2, आपल्या भारताच्या एकंदरीत पर्यावरणामध्ये जर्सी होलस्टीनच्या आतडीमध्ये चयापचयची जी क्रिया असते ती व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळं जर्सी होलस्टीनच्या आतडीमध्ये जंतूचा प्रादुर्भाव होतो. जंत म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला? थ्रेडवर्म्स, जंत म्हणतात. आणि जंतूसुद्धा प्रादुर्भाव होतो आणि म्हणून सहसा अँटीबायोटिक्स दिले जातात, जंतुनाशक पाजले जातात पाण्यासोबत. तुम्ही जंतुनाशक जेव्हा देता तेव्हा 30% जंतुनाशक आतडीमध्ये शोषले जातात, 70% जंतुनाशक त्या शेणामध्ये येतात, मूत्रामध्ये येतात, दुधामध्ये येतात. आणि जेव्हा तुम्ही जर्सी होलस्टीनचं शेण गोमूत्र जमिनीत टाकता शेणखताच्या माध्यमातून, ते जंतुनाशक जमिनीत जातात. जंतुनाशक आहेत, जमिनीतील जीवाणूंचा नाश करतात, ह्युमसची निर्मिती रोखतात. आणि मग आपल्याला दिसतं की पीक उठत का नाही, पिकाची आपल्याला वाढ का होत नाही, कारण जमीन बंजर झालेली दिसते. मानवाच्या आतडीमध्ये लॅक्टोबॅसिलस सारखे असे उपयुक्त जीवाणू असतात. काही उपयुक्त जीवाणूंच्या प्रजाती असतात, जशा लॅक्टोबॅसिलस सारख्या, ज्या मानवाला प्रतिकार शक्ती प्रदान करतात, आजारांशी लढण्याची क्षमता देतात. जेव्हा तुम्ही जर्सी होलस्टीनचं दूध पिता त्यामध्ये जंतुनाशकांचे अवशेष आपल्या मानवी आतडीत जातात. जंतुनाशक आहेत, जंतूंचा नाश होतो, प्रतिकारशक्ती घटते आणि मग चिकनगुनिया होतो, कॅन्सर होतो, डायबिटीस होतो. मित्रांनो, असं मी ऐकलं, चर्चा ऐकली, खरं खोटं ब्रह्मदेवाला माहीत, की गाईचं दुधाचं उत्पादन वाढण्यासाठी गाईला इंजेक्शन देतात ऑक्सिटोसिनचे. खरं आहे खोटं मला माहीत नाही, मी ब्रह्मदेवाला विचारलं त्यालाही माहीत नाही. आणि जेव्हा इंजेक्शन देतात त्याचे अवशेष दुधामध्ये येतात ऑक्सिटोसिनचे. ते दूध पिल्यानं ते अवशेष मानवी शरीरात जातात. ऑक्सिटोसिन एक ग्रोथ हार्मोन्स आहे, these are the growth hormones. आणि त्याचा परिणाम अनकंट्रोल सेल डिव्हिजन, म्हणजे पेशींचं अनिर्बंध वाढ. दुधाची निर्मिती म्हणजे पेशींची अनिर्बंध वाढ. मानवाच्या शरीरात ते ऑक्सिटोसिन गेल्यानंतर मानवाच्या शरीरात सुद्धा पेशींची अनिर्बंध वाढ होते असं म्हणतात. आणि कॅन्सरचं लक्षण काय? अनकंट्रोल सेल डिव्हिजन, कोशिकांची अनिर्बंध वाढ. मानवाला कॅन्सर होण्यामध्ये अनेक कारणं आहेत, त्यापैकी हे काय, ईश्वरानं मानवाला, सगळ्या मानवाला कॅन्सर होण्याची क्षमता दिलेली आहे. कॅन्सर निर्माण होण्याच्या मागे एक जीन असतो, जन्नुक असतं, ज्याचं नाव ऑन्कोजीन आहे. हा ऑन्कोजीन प्रत्येक मानवाच्या DNA मध्ये आहे, शरीरामध्ये आहे, पेशीमध्ये आहे. हा जीन जेव्हा झोपलेला असतो, रेसेसिव्ह असतो, तेव्हा कॅन्सर होत नाही. जेव्हा तो डॉर्मंट होतो, जेव्हा तो जागृत होतो, तेव्हा कॅन्सर होतो. आणि जागृत करण्याचं काम हे विष करतं. रासायनिक कीटनाशकांचे अवशेष, हे नायट्रेट्स, ते कॅडमियम, आर्सेनिक, मर्क्युरी, लेड जे तुमच्या गांडूळ खतातून आपण घेतो, आणि हे ऑक्सिटोसिन्स. आणि म्हणून मित्रांनो, सावध असलं पाहिजे की हे जर्सी होल्स्टीन गाय नाही, तो एक खतरनाक प्राणी आहे, वेगळा प्राणी आहे. जमिनीची सुपीकता नष्ट करतो, मानवाचं स्वास्थ्य नष्ट करतो आणि पर्यावरणाचा विनाश करतो. आता तुम्ही म्हणाल पर्यावरणाचा आणि त्या जर्सी होल्स्टीनचा काय संबंध आहे, कुठेही लावतात काही. तुम्हाला सांगितलं की 4 हरितगृह वायू आहे. There are 4 green house gases which are responsible for global warming. Number 1, carbon dioxide, nitrous oxide, methane and chlorofluorocarbon. हा जो मिथेन आहे ना, जर्सी होल्स्टीनच्या उच्छवासातून मोठ्या प्रमाणात हवेत जातो, म्हशींच्या उच्छवासातून मोठ्या प्रमाणात हवेत जातो.
म्हणजे जर्सी होलस्टीन मिथेन पसरवण्यामध्ये सगळ्यात पुढे असतात, ज्यामुळं ग्लोबल वॉर्मिंग वाढतं, वायुमंडळात बदलाव होतो आणि पर्यावरणाचा विनाश होतो. आणि म्हणून असा हा खतरनाक प्राणी आपल्याला नको. कोणी म्हणतात जर्सी होलस्टीन 15 लिटर दूध देते, तुमची भारतीय गाय देते का? कोण नाही म्हणते, कोण म्हणते देत नाही म्हणून. आमची गुजरात राज्याची गीर लांब कानाची अहमदाबादला माझ्यासमोर 3 वेळा दोहली, 25 लिटर दूध. 18 लिटर दूध देणारी <clears throat> सोलापूरला आहे अशोक कल्याणीकडे. <clears throat> एका दिवसाला 18 लिटर दूध देणारी गीर गाय अशोक कल्याणीकडे आहे सोलापूरला. कोण म्हणतं आमची गाय दूध देत नाही? हे कांकरेज गुजरातची बहुत ही सुंदर देशी गाय की नस्ल है, अभी 20 लीटर दूध देती है, घट घना दूध, घट्ट दूध, एका दिवसाला 20 लिटर. कोण म्हणते आमची गाय दूध देत नाही? राजस्थानची थारपारकर वाळवंटात सुकं गवत खाते, खुरटलेलं, ओलं मिळत नाही, कारण वाळवंटात काहीच नाही, आणि घट्ट 20 लिटर दूध देते. हे राठी राजस्थानची सुंदर गायची नसल आहे, 25 लिटर दूध देते. बिकानेरमध्ये आम्ही 4 दिवस हिचं दूध खाल्लं, दुधाची बासुंदी खाल्ली आणि दुधापासून दही खाल्लं. अप्रतिम तूप, अप्रतिम चव, अप्रतिम, लाजवाब. पंजाबची साहिवाल 25 लिटर दूध देते. हे रेड सिंधी पंजाब आणि पाकिस्तानची जी आपलीच आहे मुळात, 25 लिटर दूध देते. कोण म्हणते आमची गाय दूध देत नाही? हे सिद्ध झालेलं आहे की भारतीय गाय जर्सी होलस्टीनपेक्षा भारतीय वातावरणामध्ये जास्त दूध देते. हा शुद्ध अपप्रचार आहे कृषी विद्यापीठांचा. शेतकऱ्यांना ते गुमराह करत आहेत की भारतीय गाय दूध देत नाही. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, दक्षिण अमेरिकेमध्ये एक देश आहे ज्याचं नाव आहे ब्राझील. भारता एवढाच किंबहुना भारतापेक्षा थोडा मोठा, भारतासारखंच वातावरण, भारतासारखेच पिकं. त्या ब्राझील देशानं आपल्या देशातून ओंगोल, अतिउत्तम ओंगोल गाई नेल्या, आंध्र प्रदेशातून ओंगोलचा खोंड नेला, थारपारकरचा खोंड आणि गाई नेल्या, सायवालचा खोंड आणि गाई नेल्या आणि गीरचा खोंड आणि गाई नेल्या आणि त्यांचं इनब्रीडिंग केलं. म्हणजे भारतीय गाईमध्येच आपसात त्यांचं इनब्रीडिंग केलं आणि 12 वर्षानंतर एक गाय तयार झाली जिचं नाव त्यांनी ब्राह्मण ठरवलं. काय ठरवलं? ब्राह्मण. एका आंतरराष्ट्रीय कॉम्पिटिशनमध्ये, स्पर्धेमध्ये 60 लिटर दूध दिलं, 60 लिटर इंडियन काऊ. कोण म्हणतं आमची गाय दूध देत नाही? पण नाही, आम्हाला देशातलं चांगलं वाटणार नाही, घरची भाजी चांगली वाटणार नाही, शेजारणीची भाजी मात्र उत्तम उत्तम. जे अमेरिकेतून आलं, आफ्रिकेतून आलं किंवा युरोपमधून आलं ते चांगलं आणि भारतीय वाईट. हे हीन मानसिकता आपली, हीन मानसिकता. आपली गाय सुद्धा अतिशय उत्तम आहे आणि दूध तर देतेच, पण बैल असे सुंदर देते आपल्या शेतीच्या कामासाठी. क्या बात है, क्या बात, क्या बात. मित्रांनो, तर इकॉनॉमिक्स बघूया आपण. इकॉनॉमिक्स, जर्सी होल्स्टीन 15 लिटर दूध देते, ठीक आहे. 18 रुपये ॲव्हरेज भाव मिळतो वर्षाचा, वार्षिक, म्हणजे 270 रुपये मिळाले. उलट तुम्ही तिला AC मध्ये ठेवलं, तिला डॉक्टर पोचला, कारण सतत बिमारी येतात, तिला औषधं पाजावे लागतात, इंजेक्शन द्यावं लागतं. इतकंच नाही तर चांगला चारा खाऊ घालायचा. एवढा सगळा खर्च करून सुद्धा तुम्हाला 270 मिळाले, मिळाले काहीच नाही, सगळे कर्जबाजारी आहेत. पण हे आमची गीर, मी तुम्हाला 15 लिटर म्हणत नाही, 10 लिटर म्हणतो. तुमचा केरळमध्ये लहान गायी आहेत, छोट्या छोट्या बकरी एवढ्या, अतिशय सुंदर जाती आहेत. वेचूर आहे, मलनाड गिड्डा आहे, वायनाड गिड्डा आहे, हायरेन डॉर्प आहे, यादगीर आहे, अतिशय सुंदर. 4 ते 5 लिटर दूध त्यांची देण्याची क्षमता आहे. 160 रुपये लिटर दूध खपतं. औषध आहे, औषध, मेडिसिन.
मला सांगा, जर्सी होल्स्टीन तुम्हाला 270 रुपये दिले, देत काहीच नाही, सगळे पळते बाहेरच्या बाहेर. आमच्या गाईनं सुका चारा खाते, डॉक्टरची आवश्यकता नाही, बिमारी येतच नाही, भटकून येते आणि घट्ट 10 लिटर दूध आणि 10 पंचे 500 रुपये मिळतात. कोण्या गाईनं नफा दिला तुम्हाला सांगा ना? कोण्या गाईनं दिला? गावरान गाई दिला, देशीनं दिला, देशीनं दिला. भारतीय गाईचं 1 किलो तूप 1200 रुपये कमीत कमी, कमीत कमी. आणि जर्सी होल्स्टीनचा 1 किलो दूध केवढ्याला हो? तूप 350 रुपये. त्यात काहीच नाही, त्यात काहीच नाही. कोण खाते कसे खाते काही माहीत नाही. आपली खिलार 2 बैल खिलार जातीचे केवढ्याचे आहे? हा 1.5 लाख. आणि जर्सी होल्स्टीनचे केवढ्याचा आहे? Zero, Zero, काही किंमत नाही. इकॉनॉमिक्स बघा, देशी गाय परवडते. आणि म्हणून आता निर्णय घ्या, फोन लावा. ज्यांच्याकडे जर्सी होल्स्टीन आहे त्यांनी आता घरी फोन लावा. मी घरी पोहोचण्याच्या आधी त्या जर्सी होल्स्टीन मोकळ्या जंगलात सोडून द्या ताबडतोब. ते पाप घरात नको. आणि जंगल नसेल तर तुम्हाला नेहमी त्रास देणाऱ्या गावातल्या तुमच्या विरोधक नेत्याच्या घरी त्या नेऊन बांधा आणि एक देशी गाय आणा आणि 30 एकरची शेती करा. एक देशी गाय आणा आणि 30 एकरची शेती करा. 30 एकरचा ऊस, 30 एकरची द्राक्ष, 30 एकरची डाळिंब. पण ते पाप हिंदुस्थानातून काढून टाका. जेवढ्या लवकर काढा तेवढी कमी. न्यूझीलंड सरकारनं ठरवलं की आता जर्सी होल्स्टीन पाळायच्या नाही, देशी गाई बनवायच्या, भारतीय गाई मागवत आहेत न्यूझीलंड सरकार. हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मित्रांनो, एक देशी गाय आणा आणि 30 एकरची शेती करा. कशी आता आपण बघूया.